श्लोक सातवा. योगयुक्तो विशुद्धात्मा विजितात्मा जितेंद्रियः सर्वभूतात्मभूतात्मा कुर्वन्नपि न लिप्यते. अर्थ, जो योगाचे आचरण करतो, ज्याचे अंतःकरण शुद्ध आहे, त्याने स्वतःवर ताबा मिळवून स्वतःला जिंकले आहे, म्हणजे इंद्रिय व मन यांना ताब्यात ठेवून त्यांना जिंकलेले आहे आणि ज्याचा आत्मा सर्व भूतांचा आत्मा झालेला आहे तो सर्व कर्म करूनही अलिप्तच असतो, असे भगवंत सांगत आहेत. विवरण. मागील श्लोकात कर्मयोगाच्या आचरणावाचून संन्यासाची प्राप्ती म्हणजेच ज्ञान होणे अवघड असते आणि कर्मयोगी ज्ञान लवकर मिळवू शकतो असे भगवंतांनी अर्जुनाला सांगितलेले आहे. जो कर्मयोगी मनाने पवित्र, आत्मसंयमी आणि जितेंद्रिय असतो तो सर्व भूतांमध्ये आत्मरूप पाहतो, तो कर्म करूनही लिप्त होत नाही असे या श्लोकात भगवंत सांगत आहेत. अर्थातच ही सर्व ज्ञानाची लक्षणे आहेत आणि याच गुणांना संन्यस्त संन्यासवृत्ती असे म्हटलेले आहे. योगयुक्त, ज्याने योग साधलेला आहे असा, योगाच्या पद्धतीने आपले दैनंदिन कार्य करणारा असा योगयुक्ताचा अर्थ आहे. असे आचरण ज्याचा स्वभावधर्मच झाला आहे. योगाचा अर्थ समता आणि कर्मकुशलता असा आहे. म्हणजेच समत्व चित्ताचे त्याची सार जाण योगाचे किंवा योग कर्मसु कौशलम असे भगवंतांनी अर्जुनाला याआधी सांगितलेले आहे. अशा पद्धतीने आपले जीवन कंठणारा तो योगी म्हणजेच योगाने आचरणाने युक्त असलेला तो योगयुक्त. विशुद्धात्मा, आत्मा म्हणजे आतील गोष्ट, ज्याचे आचरण शुद्ध आहे तो विशुद्धात्मा. आत्मा या शब्दात शरीर, इंद्रिय, मन, बुद्धी आणि आत्मा असे सर्व काही अंतर्भूत आहे. म्हणून या सर्वांनी मिळून केलेले कोणतेही कर्म शुद्ध असले पाहिजे. त्याचे मनात व बुद्धीचे ठिकाणी कोणताही वाईट विचार येत नाही. त्याचे हातून कोणतेही अनुचित कर्म घडत नाही. त्याचे शरीर निर्दोष, निरोगी, निर्मल असे असून सर्व इंद्रिये सुसंस्कारित असल्याने ती कुमार्गाकडे वळत नाहीत. बुद्धी शुद्ध असल्याने आत्मा नेहमीच प्रसन्न असतो. असा शुद्ध अंतःकरणाचा साधक आपले प्रत्येक काम किंवा कर्म निष्काम भावनेनेच करीत असतो. विजितात्मा, कर्मयोगात शरीर सुखाचा आणि आळसाचा त्याग करणे अत्यंत महत्त्वाचे आहे, कारण साधकाला शरीराला म्हणजेच इंद्रियांना वश करायचे आहे.
आत्मा म्हणजे मी स्वतः असा अर्थ आहे. म्हणजेच मी, माझा देह, विचार, मन, बुद्धी या सर्व गोष्टी वशच असल्या पाहिजेत. असे झाले तर तो माणूस भावनेच्या भरात कोणतीही गोष्ट कधी करत नाही. प्रत्येक गोष्ट तो विचारपूर्वकच करतो. त्याला केलेल्या कर्माचा कधी पश्चाताप करावा लागत नाही आणि म्हणून तो विजितात्मा. जितेंद्रिय, इंद्रियांना ज्याने वश केले आहे. सामान्य माणूस नेहमी इंद्रियांचे अधीन असतो, पण कासवाप्रमाणे हा योगी आपल्या सर्व इंद्रियांना आपल्या ताब्यात ठेवतो. म्हणजेच कुर्मोंगानी व सर्वशः किंवा सर्व इंद्रिये ज्याचे म्हणितले करती असे ज्ञानदेव सांगतात. सर्वसामान्य माणूस सत असत व्यवहार करीत असतो, पण हा जितेंद्रिय मात्र कधीही असत व्यवहार करत नाही. कोणत्याही विषयावर हा मात करतो, त्याला आपल्या अधीन ठेवतो, तो स्वतंत्र असतो. सामान्य माणूस विषयांचे अधीन असतो आणि तो पराधीनतेमुळे एखादे वेळी अविचाराने चुकीचे वर्तन करतो. कामक्रोधासारखे शत्रू त्याला पराजित करतात. म्हणून प्रत्येकाने आपला सद्विचार व सद्विवेक सतत जागृत ठेवून असत प्रवृत्तीवर मात करावी करायला पाहिजे. प्रयत्नाने माणूस आत्मशुद्धी व विषयांवर असा विजय नक्कीच प्राप्त करू शकतो. योगतत्पर माणूस किंवा साधक आत्मशुद्धी, इंद्रिय जय व आत्मजय हे क्रमाक्रमाने प्राप्त करतो. थोडक्यात, ज्यावेळी आत्म्याचा विजय होतो त्यावेळी शरीर, इंद्रिय, मन आणि बुद्धी आत्म्याच्या अधीन असतात व ते स्वेच्छा स्वेच्छाचार करत नाहीत. हेच आत्म्याचे राज्य असून याला आध्यात्मिक स्वराज्य असेही म्हणतात. सर्व भूतात्म भूतात्मा, सर्व प्राणीमात्रांशी आपले ऐक्य समजणे. विद्या विनय संपन्ने ब्राह्मणे गविहस्तिनी शुनिचैव श्वपाकेच पंडिता समदर्शिनः असा याचा अर्थ आहे. आणि भूत म्हणजे सजीव प्राणी, यांना आत्मभूत किंवा स्वतःप्रमाणे मानणे. असा माणूस इतरांमध्ये व स्वतःमध्ये भेद मानत नाही. म्हणूनच तुकाराम महाराजांनी आपल्या मुलांसाठी आणलेली उसाची मोळी गावातल्या मुलांना सहजच वाटून टाकली. किंवा नामदेवांचं उदाहरण तर आपल्याला अनेक वेळा सांगितलेलं आहे आणि आपल्या सर्वांच्या ते लक्षात सुद्धा असेल. असे हे समदर्शी स्वतःच स्वतःशी व्यवहार केल्याप्रमाणे इतरांशी सुद्धा वागतात.
आपण स्वतःला काही त्रास देत नाही, आपण आपल्याशीच कधी वाईट वागत नाही, आपण आपलाच अपमानसुद्धा करत नाही. तो माणूस कधीच असा माणूस कधीच कोणते दुष्कर्म करत नाही. दुसऱ्यावर उपकार करण्याचे भावनेने तो कोणतीच गोष्ट करत नाही. हा परका आणि हा माझा हा भेदही त्याच्याजवळ उरलेला नसतो. म्हणूनच त्याला कोणतेच कर्म बाधत नाही. तो योगी निर्लेप वृत्तीने राहत असतो. एकनाथांसारखे संत प्रपंचात राहून अशा प्रकारचे जीवन जगत होते. प्रापंचिकाने परमार्थ कसा साधावा याचा उत्तम आदर्श त्या असा हा त्यांचा प्रपंच होता. ते कधीही कोणावर रागवत नसत. त्यांनी कधी कोणाचा द्वेषसुद्धा केला नाही. उपकाराची भावना तर त्यांच्या मनात कधी डोकावलीसुद्धा नाही. आपल्याला माहितीच असेल, पण एक गमतीचं उदाहरण म्हणून सांगते की एकदा एक ब्राह्मण त्यांच्याकडे आला. त्याला काही पैशाची अडचण होती, म्हणून आपल्याला काही मदत मिळेल म्हणून तो गावातल्या काही प्रतिष्ठित लोकांच्याकडे गेला आणि त्या गावातील लोकांनी एकनाथांना राग येईल असं तू काहीतरी करून दाखव, मग आम्ही तुला बक्षीस देऊ. बक्षिसाच्या लोभाने त्याने एकनाथांना राग येईल असे अपशब्द बोलून बघितले, पण नाथांनी त्याचं काही लक्षच दिलं नाही त्याच्याकडे आणि त्याला आपल्या समवेत दमून आला तर जेवणाची वेळ झाली तर तू माझ्याबरोबर भोजनास पण बस असे म्हणून आपल्या शेजारी त्याचे पान वाढले. आता पानं वाढ भोजन वाढण्यासाठी त्यांची पत्नी तिथे आलेली होती आणि हा महाभाग त्या त्यांच्या पत्नीच्या सुद्धा वाटेस गेला. पण त्या एकनाथांच्याच पत्नी होत्या, त्यांनी त्याच्याकडे काही फारसं लक्ष दिलं नाही. आता मात्र त्याचा धीर सुटला आणि आता ह्यांना राग येण्यासाठी काहीतरी वेडंवाकडं वर्तन केलं पाहिजे म्हणून तो बसल्या जागेवरनं उठला आणि पटकन त्यांच्या पत्नीच्या पाठीवर उडी मारून तिच्या पाठुंगळी बसला. आता अशा वेळी तर नक्कीच राग येणारच ना. पण ते एकनाथ होते, त्यांना शांती ब्रह्मच म्हटलं जातं ना. मग ते म्हणाले की अगं अगं ते पातेलं बाजूला ठेव आणि ह्या बाळाला आधी नीट सावर आणि तो जर खाली पडला तर त्याला इजा होईल, तर तू असं काही करू नकोस, त्याला नीट धर. आता असा हा अपपा अपपर भावच त्यांच्याजवळ नव्हता आणि इतक्या शांतपणाने नाथांनी हे सर्व केले. अर्थातच ब्राह्मणाला खूप पश्चाताप झाला. पण यातलं महत्त्वाचं गोष्ट सांगायची म्हणजे असे हे सर्व भूतहिते रताः योगी असतात आणि असा हा सगळा विचार भगवंत अर्जुनाला सांगत आहेत. इथे आपण थांबूया.